राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अ, काँग्रेसचा manifesto म्हणजे काँग्रेसचा जाहीरनामा हा प्रसिद्ध झालेला आहे आणि त्या जाहीरनाम्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींचं काँग्रेसने असं म्हणू शकतो की आश्वासनं दिलेली आहेत खूप मोठमोठी <clears throat> आणि काय काय बोललेत, काय काय फ्री दिले द्यायचं ते अरविंद केजरीवालची त्यांना सवय लागली किंवा अ, बोलतो ना आपण की तसे त्यांनी फ्रीचं खूप सारं दिलेलं आहे आणि असे पंचवीस मोठमोठ्या यो घोषणा त्यांनी केलेल्या आहेत. तर त्या गॅरंटी दिलेल्या आहेत, मोदींच्या पाठीमागे गेलेत, मोदी गॅरंटी म्हणून फेमस आहेत ना, तर जसं गॅरंटी दिलेल्या आहेत तर त्या कोणकोणत्या गॅरंटी आहेत आणि manifesto मध्ये त्यांच्या नक्की काय काय लिहिले ते आपण समजून घेऊया. तर कॉ लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून जाहीरनामा हा प्रसिद्ध केलेला आहे आणि ह्या जाहीरनाम्याला न्यायसत्र असं नाव दिलेलं आहे. आता हे असं नाव का दिलं तुम्ही तुम्हीच सांगा कमेंट करून, कारण न्यायपत्र आणि जाहीरनामा याचा काही अर्थ नाही आहे. ठीक आहे, पंचवीस प्रकारच्या वेगवेगळ्या गॅरंटी दिलेल्या आहेत. जसं नरेंद्र मोदी यांनी गॅरंटी दिली की भ्रष्टाचारांना आम्ही जेलमध्ये टाकू वगैरे वगैरे, तर त्या पद्धतीने पंचवीस प्रकारच्या गॅरंटी दिले. ते कोणकोणत्या गॅरंटी दिले ते आपण बघूया. काँग्रेसचं असं म्हणणं आहे की सत्तेत आल्यावर एम एस पी का संदर्भात कायदा करण्याचे आश्वासन दिलं आहे आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर देखील त्यांनी विचार करू आम्ही असं देखील त्यांनी घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर जात गण जनगणना करून ज्यांना संबंधित लोकांना आरक्षणाची गरज आहे अशा लोकांना हे आरक्षण आम्ही देऊ असेही बोललेलं आहे. जाहीरनाम्यामध्ये पाच प्रकारच्या न्यायाचा उल्लेख करण्यात आलेला आहे, म्हणजे चारशे रुपये किमान वेतन, चाळीस लाख सरकारी नोकऱ्या, गरीब महिलांना एक लाख रुपयांची मदत, प्रशिक्षणासाठी एक लाख रुपयांची मदत, शहरी रोजगार हमी योजना अशी आश्वासने देखील देण्यात आलेली आहेत. <clears throat> आता त्याच्यामध्ये बघा, राजस्थानमध्ये काँग्रेसने लागू केलेल्या चिरंजीवी योजनेच्या धर्तीवरती, म्हणजे काँग्रेसमध्ये सरकारने लागू केले, राजस्थानमध्ये congress सरकारने, की पंचवीस लाख रुपयेपर्यंतच्या मोफत उपचारासाठी कॅशलेस विमा योजना देशभरात लागू केली जाणार आहे. म्हणजे राजस्थानमध्ये मध्ये जसं आपल्याकडं पंतप्रधान विमा योजना आहे किंवा ही कार्ड भेटतं ना विमा, कुठला आयुर आयुर्विमा असं काहीतरी कार्ड भेटतं बघा नरेंद्र मोदींच्या नावाचं, तर ते पंचवीस लाखापर्यंत उपचार मोफत होणार आहे. राजस्थान सरकारने ऑलरेडी सुरू केले, त्याच धर्तीवरती पूर्ण भारत देशा देशामध्ये ते ती योजना लागू करणार आहेत. तसंच कुटुंबातील ज्येष्ठ महिलांना महालक्ष्मी योजनेअंतर्गत वार्षिक एक लाख रुपये दिले जाणार. आता एवढी सगळी रबडी वाटतात नक्की पैसा येणार आहे कुठून देशाकडे त्याचं बोलले नाहीत, बघूया आपण पुढे. त्याच्यामध्ये सामाजिक न्यायासाठी काँग्रेसची ही मोठी आश्वासनं आहेत, त्याच्यामध्ये कोणकोणते आहेत ते बघूया आपण. जाती आणि पोटजाती यां आणि त्यांच्या सामाजिक आर्थिक परिस्थिती जन ज्यांना परिस्थितीची गणना करण्यासाठी congress देशव्यापी सामाजिक आर्थिक आणि जात जनगणना करेल आणि येणाऱ्या डाटाच्या आधारे त्या अशा लोकांना योजनाचा लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतर काँग्रेसने हमी दिली आहे की ते एस सी एस टी आणि ओ बी सीसाठी आरक्षण मर्यादा पन्नास टक्क्यांनी वाढवण्यासाठी घटना दुरुस्त करतील. म्हणजे आत्ताची पन्नास टक्क्यांची आरक्षणाची जी लिमिट आहे ते काँग्रेसचं असं म्हणणं आहे की आम्ही ते वाढवून अजून पुढे वाढवून देऊ, जेणेकरून अजून लोकांना फायदा होईल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ई डब्ल्यू एस नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये दहा दहा टक्के आरक्षण कोणत्याही भेदभावाशिवाय सर्व जाती आणि समुदायासाठी लागू केले जाईल. म्हणजे जसं आता मराठा समाजाला ई डब्ल्यू ई डब्ल्यू आरक्षण मिळालं होतं, त्याच पद्धतीनं <clears throat> ते सर्व समाजासाठी ज्यांच्या म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशा सगळ्या समाजासाठी हे आरक्षण ते देश देशामध्ये लागू करतील. त्याच्यानंतर एस सी एस टी आणि ओ बी सीसाठी राखीव असलेल्या पदांच्या सर्व अनुशेष रिक्त जागा एका वर्षाच्या कालावधीत भरल्या जातील. म्हणजे एस सी एस टी आणि ओ बी सी समाजातील जेवढ्या राखीव जागा आता भरलेल्या नाही आहेत किंवा मोकळ्या आहेत अशा जागा एका वर्षाच्या आतमध्ये त्या पूर्णपणे भरल्या जातील असं काँग्रेसचं म्हणणं आहे manifesto मध्ये. त्याच्यानंतर बघूया आपण सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांमधील नियमित नोकऱ्यांची कंत्राट पद्धत रद्द केली जाईल, अशा नियुक्त्यांचे नियमितीकरण सुनिश्चित केले जाईल. म्हणजे सार्वजनिक क्षेत्रात जे कॉन कंत्राटीकरण होतं नोकऱ्यांबद्दल ते बंद करून आम्ही परमनंटच्या गोष्टीचा विचार करू. त्याच्यानंतर सहावं आहे घर बांधणे, व्यवसाय सुरू करणे आणि मालमत्ता खरेदी करणे यासाठी S C S T S S C S T संस्थात्मक कर्ज दिले जाईल. मला वाटतं की काँग्रेसनी एस सी एस टी आणि ओ बी सी ह्या मुद्द्यांवरती निवडणूक लढायचा विचार केलेला आहे, कारण बऱ्याचशा योजना ह्या त्यांच्या संबंधातच आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर त्या संस्थांना कर्ज देणार ते. त्याच्यानंतर सातवी अशी आहे की जमीन मर्यादा कायद्याअंतर्गत गरिबांना सरकारी जमीन आणि अतिरिक्त जमीन वाटपावर देखरेख ठेवण्यासाठी एक प्राधिकरण स्थापन केले जाईल. ठीक आहे. परत एस सी एस टी चाले बघा. एस सी आणि एस टी समाजातील कंत्राटदारांना सार्वजनिक बांधकामाचे अधिक कंत्राट देण्यासाठी सार्वजनिक धोरणाची व्याप्ती वाढवली जाईल. ठीक आहे. पुन्हा आहे O B C S C आणि एस टी विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची रक्कम दुप्पट केली जाईल. विशेषतः उच्च शिक्षणासाठी एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांना परदेशात शिकवण्यासाठी मदत केली जाईल. त्यांच्यासाठी पी एच डीसाठी शिष्यवृत्तीची संख्या दुप्पट केली जाईल. ओ बी सी आणि एस सी एस टीमध्ये, त्यातल्या त्यात एस सी आणि एस टी समाजातील विद्यार्थ्यांसाठी गोष्ट ही. त्याच्यानंतर काँग्रेस गरिबांसाठी विशेषतः एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांसाठी निवासी शाळांचे जाळे तयार करेल आणि त्यामध्ये प्रत्येक ब्लॉकमध्ये त्यांचा विस्तार देखील करेल. ठीक आहे. आता अल्पसंख्याक लोकांना काय आश्वासनं दिले तेही बघूया. एखाद्याच्या श्रद्धेचे पालन करण्याच्या मूलभूत अधिकाराचा संविधान कलम पंधरा, सोळा, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस अंतर्गत धार्मिक अल्पसंख्याकांना दिलेल्या अधिकारांचा आदर आणि देखभाल आम्ही करू, असं देखील काँग्रेसने म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर राज्यघटनेचा कलम पंधरा, सोळा, एकोणतीस आणि तीस अंतर्गत हमी दिलेल्या भाषिक अल्पसंख्याकांच्या हक्काचा देखील आम्ही विचार करू किंवा देखभाल करू.
त्याच्यानंतर अल्पसंख्याक विद्यार्थी आणि तरुणांना शिक्षण, रोजगार, सेवा, व्यवसाय, क्रीडा, कला आणि इतर क्षेत्रातील वाढत्या संधींचा पुरेपूर लाभ घेण्यासाठी प्रोत्साहन आणि आम्ही मदत करू. परदेशात अभ्यासासाठी मौलाना आझाद शिष्यवृत्ती योजना पुनर्संचयित करेल आणि शिष्यवृत्तीची संख्या वाढवेल. बर. त्याच्यानंतर जे अल्पसंख्याकांचे आर्थिक सक्षमीकरण हे भारतासाठी त्यांची पूर्ण क्षमता ओळखण्यासाठी एक आवश्यक पाऊल आहे. यामुळे बँका अल्पसंख्याकांना कोणताही भेदभाव न करता संस्थात्मक कर्ज पुरवतील याची खात्री केली जाईल. ठीक आहे. <clears throat> त्याच्यानंतर अल्पसंख्याकांना शिक्षण, आरोग्यसेवा, सार्वजनिक रोजगार, सार्वजनिक बांधकाम करार, कौशल्य विकास, क्रीडा आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये कोणताही भेदभाव न करता संधीचा योग्य वाटा मिळेल याची काळजी घेतली जाईल. ठीक आहे. प्रत्येक नागरिकाप्रमाणेच अल्पसंख्याकांनाही पोशाख, खाद्यपदार्थ, भाषा आणि वैयक्तिक कायदे निवडण्याचे स्वातंत्र्य असेल आणि याची congress खात्री करेल. मग आता आता पण ते आहे ना. ठीक आहे. वैयक्तिक कायद्यातील सुधारणांना चालना दिली जाईल. अशी सुधारणा संबंधित समुदायाच्या सहभागाने आणि संगतीने केली जाईल. नववी आहे, संविधानाच्या आठव्या अनुसूचित अनुसूचीमध्ये अधिक भाषांचा समावेश करण्याची दीर्घकाळापासूनची मागणी पूर्ण करण्याचं आश्वासन देखील आपल्याला काँग्रेसने दिलेले आहे. आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये काय काय आश्वासनं दिलेत ते बघा. काँग्रेसने पंचवीस वर्षापेक्षा कमी वयाच्या प्रत्येक डिप्लोमाधारक किंवा महाविद्यालयीन पदवीधरांना खाजगी किंवा सार्वजनिक क्षेत्रातील कंपनीत एक वर्ष प्रशिक्षण देण्याची हमी देणारा नवीन शिकाऊ अधिकार कायदा लागू केला आहे. प्रशिक्षणार्थ्यांना वर्षाला एक लाख रुपये मिळतील. प्रशि प्रशिक्षणामुळे कौशल्य प्राप्त होतील, रोजगार क्षमता वाढेल आणि लाखो तरुणांना पूर्णवेळ नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. ठीक आहे. नोकरीच्या परीक्षेतील प्रश्नपत्रिका फुटल्याच्या प्रकारांचा निवाडा करण्यासाठी जलद गतीने न्यायालय उपलब्ध करून दिले जातील आणि पीडितांना भरपाई देखील दिली जाईल. केंद्र सरकारमधील विविध स्तरांवर मंजुरी स्तरांवर मंजूर सुमारे तीनशे तीस लाख रिक्त पदे भरली जाणार आहेत. राज्य सरकारांशी मान्य केलेल्या वेळापत्रकानुसार पंचायती आणि नगरपालिका संस्थांमधील रिक्त पदे देखील आम्ही लवकरात लवकर भरू. ठीक आहे. congress स्टार्टअप स्टार्टअपसाठी फंड अँड फंड योजनेची पुनर्रचना करेल आणि शक्य असेल तितक्या सर्व जिल्ह्यांमध्ये स्टार्टअप ॲपसाठी आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी चा आणि चाळीस वर्षांपेक्षा कमी वयाच्या तरुणांना रोजगार देण्यासाठी निधी उपलब्ध करून देईल. उपलब्ध निधीपैकी पन्नास टक्के समान वाटप केले जाईल. ठीक आहे. कोरोना महामारीमुळे एक एप्रिल दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस या कालावधीत पात्रता सार्वजनिक परीक्षेला बसू न शकलेल्या अर्जदारांना सरकार वेळ वाढवून देईल, एक वेळचा सवलत देईल. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, सरकारी परीक्षा आणि सरकारी पदांसाठी अर्ज केलेले अर्ज रद्द केले जाईल. करू शकलेल्या अर्ज अर्जदारांना सरकारचा एक वेळ अर्ज शुल्क रद्द केले जाईल. म्हणजे सरकारी परीक्षा आणि सरकारी पदांसाठी ज्यांनी ज्या अर्ज केलेत असे अर्ज शुल्क रद्द करणार. व्यापक बेरोजगारीमुळे दिलासा देणारा एक वेळचा उपाय म्हणून सर्व विद्यार्थी शैक्षणिक कर्जाच्या संदर्भात पंधरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत न भरलेल्या व्याजासह देय रक्कम माफ केली जाईल आणि बँकांना सरकारकडून भरपाई दिली जाईल. हे पुन्हा एकदा बघा. व्यापक बेरोजगारीमुळे दिलासा देणारा एक वेळचा उपाय म्हणून सर्व विद्यार्थी शैक्षणिक कर्जांच्या संदर्भात पंधरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत न भरलेल्या व्याजासह देय रकमेचं माफ केले जाईल आणि बँकांना सरकारकडून <coughs> मदत दे म्हणजे भरपाई दिली जाईल. ठीक आहे. एकवीस वर्षाखालील प्रतिभावान आणि उदयोन्मुख खेळाडूंसाठी congress प्रति महिना दहा हजार रुपये क्रीडा शिष्यवृत्ती प्रदान करेल. ठीक आहे. म्हणजे खेळाडूंना सुद्धा दहा हजाराचे एक पेन्शन आपण म्हणूया लागू केली जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची म्हणजे ई व्ही एम कार्यक्षमता आणि बॅलेट पेपरची पारदर्शकता एकत्र करण्यासाठी निवडणूक कायद्यांमध्ये सुधारणा करू. मतदान ई व्ही एमद्वारे होईल, परंतु मतदार व्ही व्ही पॅटमध्ये युनिटमध्ये मतदान स्लिप ठेवू आणि सबमिट करू शकेल. इलेक्ट्रॉनिक मतांची संख्या व्ही व्ही पॅट स्लिप टॅलशी टॅलीशी जुळवली जाईल. ई व्ही एमच्या मदत बऱ्याच लोकांचं आता बोलणं आहे की ते ई व्ही एम खराब आहे वगैरे, तर त्याच्यामध्ये येते. ठीक आहे. आता न्यायव्यवस्थेबाबत काय आश्वासने दिले ते बघा. न्यायव्यवस्थेचे स्वातंत्र्य भाग भक्कमपणे राखले जाईल. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांशी सल्लामत मसलत करून congress राष्ट्रीय न्यायिक आयोग ह्याची स्थापना करेल. म्हणजे एन जे सी नॅश राष्ट्रीय न्याय न्यायिक आयोग. एन जे सीची रचना सर्वोच्च न्यायालयाशी सल्लामसलत करून ठरवली जाईल. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड आणि नियुक्तीसाठी एन जे सी जबाबदार असेल. म्हणजे आत्ता जी निवडणूक पद्धत होती, निवड पद्धत होती उच्च चीफ जस्टिस आणि आपल्या हायकोर्टाच्या जजांची, तशी नाही होणार, तर त्यासाठी एन जे सीची जबाबदारी असेल ती नियुक्ती करायची. त्याच्यानंतर मित्रांनो उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयातील सर्व रिक्त पदे तीन वर्षात भरली जातील. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टात दोन विभाग कर निर्माण करण्यासाठी congress संविधानात दुरुस्ती करेल. एक घटनात्मक न्यायालय आणि अपील न्यायालय असेल. सात वरिष्ठ न्यायमूर्तींचे घटनापीठ राज्यघटनेचे अनिवार्य कार आणि कायदेशीर महत्त्वाच्या किंवा राष्ट्रीय महत्त्वाच्या इतर बाबीचा समावेश असलेल्या प्रकरणाची सुनावणी आणि निर्णय घेतील. अपील न्यायालय हे अपीलचे अंतिम निर न्यायालय असेल, जे प्रत्येकी तीन न्यायाधीशांच्या खंडपीठात बसून उच्च न्यायालयाने राष्ट्रीय न्यायाधिकरणाच्या अपील सुनावणी करेल, अंतिम सुनावणी करेल.
तर हे होतं काँग्रेसचं manifesto आणि ह्याच्यामध्ये बेरोजगारी कमी करू ह्याच्याबद्दलही काय बोलले नाही आहेत, विकासाच्या कुठल्याही कामाबद्दल काय बोलले नाही आहेत. ह्याच्यावरती त्यांनी जोर दिलेला आहे S C S T O B C समाज असतील ह्या समाजातील तरुण मुलांसाठी आणि मला वाटतं की न्यायव्यवस्थासाठी, न्यायपालिकेसाठी काम करू असं बोललेलं आहे. ह्याच्यामध्ये विकास आम्ही काय करू किंवा देशाला आर्थिक व्यवस्था आम्ही कशी करू किंवा बेरोजगारीवरती कुठल्या प्रकारचं त्यांच्या manifesto मध्ये हा उल्लेख नाही आहे. तर हा जाहीरनामा तुम्हाला पटलेला आहे का आणि तुमची मत आणि प्रतिक्रिया मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.